तर कशा भावांनो, मी Kunal Sanjay Mandavkar. तर आज आमच्या सहा तुळशी विवाह आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर चला, खूप दिवसांनी माझा व्हिडिओ पडतो, तर खूप त्याला सपोर्ट करा. आपल्याला व्हिडिओ परत पहिल्यासारखे चालू करायचे, तर तुमच्या सपोर्टामुळे ते चालू होते. तर ह्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा. तर चला, आता आपण सरळ लग्नाची तयारी करूया.
पाठी करतो दिवा.
तो दिवा पाठी घेतला का? हे पाठीत घेऊया, पाठीत घेऊया.
तो पण पाठी कर.
स्वस्ति श्री गणनायकं गणमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओदरं ग्रामो राजन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलम्. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता कया गंडकी पूर्णा पूर्णा जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम. राजा भीमक रुक्मिणी तनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावर नृपवरा कवणासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी जमल कुमणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुतणे कोर्या सदा मंगल. सगुणा साधोनी तिरकर्मयोग आपुल्या वामाधवा भूषण सारे राष्ट्र धुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृहयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वादंत्रे बहुकल्पना न करणे कोर्या सदा मंगलम. आता मारे ना खाली हो.
पनवरा येऊनी या घरा गृहते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टी कृष्णा ते करावी उभी वाचंत्री बहुगलबला न करणे सूर्या सदा.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पैंजण घागरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा.
लक्ष्मीपते युगं परामि सुलग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन मुहूर्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सावधान. ब्रह्मा सावित्री चिंतन सुलग्न सावधान.
ना.
उमा महेश्वर चिंतन सुलग्न सावधान. जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न सावधान. समीप सावधान. अति सुलग्न सावधान.
तर आता आपल्या इथे तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि आता आमच्या घरी सगळं अ, आप- आपल्या फ्लोअरनी जे जे अ, दिलेलं आहे, आता लोक फटाके पण फोडायला लागले. तर इथं हर एका घरातून काय ना काय छोटं मोठं छोटं मोठं आलेलं आहे आमच्या सामाळावरून आणि ते आता सगळं एकत्र थालीत भरून आम्ही आता आपल्या सगळ्या बिल्डिंगच्या बायका पण आलेल्या आहेत.